नमस्कार, आयुर्वेदा फॉर ऑलमध्ये मी डॉक्टर Sheetal Lomte आपले स्वागत करते आहे. आपल्या शरीरातील केस, नखे, हाड, दात यांचे आरोग्य जर आपल्याला उत्तम ठेवायचे असेल तर आपल्या शरीराची जी कॅल्शियमची गरज आहे ही पूर्ण करणे गरजेचे आहे. शरीराला आवश्यक जे काही कॅल्शियम लागते हे आपल्या आहारातूनच मिळत असते. ज्या वेळेला आपण जास्त आजारी पडतो किंवा ह्या अवयवांचे जे आजार होतात जसे केस, नखे, दात किंवा हाडे यांचे जेव्हा आपल्याला आजार होतात त्यावेळेला मात्र आपण कॅल्शियमची पूर्तता ही औषधांमधून करू शकतो. आपल्याला जे रेग्युलर कॅल्शियमची आवश्यकता असते ही मात्र आपण आपल्या आहारातूनच घ्यायला हवी. तर आज आपण बघणार आहोत की आपल्याला आपल्या दैनंदिन जीवनामध्ये म्हणजे किचनमध्ये जे काही पदार्थ आहेत त्यातून कॅल्शियमची गरज कशी पूर्ण होईल. तसे दुधाबरोबर इतर देखील पदार्थ भरपूर आहेत ज्यामध्ये कॅल्शियम भरपूर प्रमाणामध्ये असते. काही व्यक्ती अशा असतात की ज्यांना दूध हे चालत नाही किंवा दुधामुळे अपचन किंवा इतर त्रास हा होऊ शकतो, किंवा काही व्यक्ती वेगन असतात म्हणजे जे प्राणीज पदार्थ खात नाहीत. मग अशांना इतर कोणते धान्य, कडधान्य, भाज्या आहेत की ज्यामधून कॅल्शियम पूर्ण होईल हे आजच्या व्हिडिओमधून आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यापूर्वी आयुर्वेदा फॉर ऑल या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला अशाच प्रकारचे नवीन व्हिडिओ बघायला मिळतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब तर नक्कीच करा. माझ्याशी ऑनलाईन कन्सल्ट करायची असेल डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली लिंक दाबल्यास तुम्ही माझ्याशी कॉन्टॅक्ट करू शकाल, त्यावरून तुम्हाला कन्सल्टेशनसाठी वेळ दिली जाईल. कॅल्शियमची पूर्तता करणारे असे एकूण 27 पदार्थ आपण इथे बघणार आहोत. यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे दूध. यामधून आपल्याला भरपूर प्रमाणात कॅल्शियम हे मिळत असते, त्यामुळे सकाळी एक ग्लास आणि संध्याकाळी एक ग्लास दूध घेणे हे आवश्यक आहे. परंतु बऱ्याच व्यक्तींना दुधामुळे त्रास होतो किंवा दूध हे योग्यरित्या पचत नाही, त्यामुळे जुलाब होऊ शकतात किंवा इतर पचनाचे प्रॉब्लेम्स देखील होऊ शकतात, किंवा काही व्यक्तींना कफाचा त्रास असल्यास देखील दूध हे घेऊ शकत नाही. त्यामुळे अशा व्यक्तींनी कॅल्शियमची पूर्तता करण्यासाठी इतर पदार्थ घ्यावे. दही, ताक यामधून देखील आपल्याला कॅल्शियम हे भरपूर प्रमाणात मिळत असते. दही देखील आपण दररोज खाऊ शकत नाही, कारण त्या ज्यांना कफाचा त्रास असतो त्यांचा कफाचा त्रास हा दह्यामुळे वाढू शकतो. त्यामुळे आठवड्यातून 2 वेळा आपण दही घेण्यास काहीच हरकत नाही. याबरोबरच ताक हे दररोज दुपारी जेवताना किंवा जेवणानंतर घेतले तरी देखील चालते. ताकामुळे आपली पचनशक्ती देखील चांगली होते, याबरोबरच आपल्या कॅल्शियमची पूर्तता देखील यामधून होते. नाचणीमधून देखील आपल्याला भरपूर प्रमाणात कॅल्शियम मिळत असते, त्यामुळे नाचणीची भाकरी, नाचणीचे बिस्किटं, लहान मुलांना नाचणी सत्व या स्वरूपात जर आपण नाचणी खाल्ली तर आपल्याला भरपूर प्रमाणात कॅल्शियम हे मिळू शकते. आवळा यामध्ये देखील कॅल्शियम खूप जास्त प्रमाणात असते. आवळ्यामध्ये कॅल्शियम तर भरपूर प्रमाणात असतेच, याबरोबर आपली प्रतिकार शक्ती वाढवण्याचे कार्य देखील आवळा हा करत असतो. तसेच आवळा जर नियमित सेवन केला तर आपले तारुण्य जास्त दिवस टिकण्यास देखील मदत होते. शेवग्याच्या शेंगा जर आपण नियमितपणे आहारात घेतल्या तर आपल्या कॅल्शियमची पूर्ततेबरोबरच आपल्याला प्रोटीन देखील भरपूर प्रमाणात मिळते. संत्री, लिंबू यामध्ये व्हिटॅमिन सी तर असतेच असते, त्याबरोबरच कॅल्शियम देखील भरपूर प्रमाणात असते. त्यामुळे ज्या वेळेला आपण फळांचा समावेश आहारात करतो त्यावेळेला ही फळे मात्र नक्कीच सेवन करावी. जर्दाळूमध्ये देखील कॅल्शियम हे भरपूर प्रमाणात असते. सोयाबीन व त्याचे पदार्थ जर आहारात नियमित घेतले तर आपल्याला कधीही कॅल्शियम हे कमी पडणार नाही. मूठभर सोयाबीन हे गहू दळताना आपण त्यामध्ये टाकू शकतो, म्हणजे त्याचे पीठ देखील आपल्या शरीरात जाऊ शकते. याबरोबरच सोयाबीनच्या वड्या यांची भाजी किंवा इतर प्रकारात देखील आपण सोयाबीन हे खाऊ शकतो. यामध्ये प्रोटीन, फायबर, कार्बोहायड्रेट, आयर्न तसेच कॅल्शियम देखील भरपूर प्रमाणात असते. गूळ, दररोज जर गूळ आपण नियमितपणे खाल्ला तर आपली जी हाडे आहेत ही मजबूत होतात. गुळामध्ये कॅल्शियम बरोबर फॉस्फरस आणि आयर्न देखील भरपूर प्रमाणात असते. त्यामुळे गूळ, शेंगदाणे, चिक्की, गुळाचे लाडू किंवा काही गोड पदार्थ करताना त्यामध्ये गुळाचा समावेश केल्यास आपल्याला कॅल्शियम हे भरपूर प्रमाणात मिळते. फळांमध्ये ब्लॅकबेरी, स्ट्रॉबेरी, रसबेरी, किवी यासारखे फळं जर नियमितपणे आहारात घेतले तर आपली हाडे ही मजबूत राहते. खसखस, तीळ आणि कुळीथ यामध्ये देखील भरपूर प्रमाणात कॅल्शियम असते. त्यामुळे खसखस ही आपण भाज्यामध्ये वापरू शकतो, तसेच तीळ देखील आपण कूट करून भाज्यांमध्ये वापरू शकतो. याबरोबरच तिळाची चटणी किंवा तिळांचा वापर इतर पराठ्यांमध्ये किंवा इतर स्वरूपामध्ये तीळ आपण खाऊ शकतो. तीळ जर भाजून ठेवले तर आपण जेवणानंतर देखील एक एक चमचा असे खाऊ शकतो, ज्यामुळे आपली कॅल्शियमची गरज पूर्ण होईल. डाळीमध्ये तूर डाळ आणि चना डाळमध्ये देखील कॅल्शियम हे असतं. त्यामुळे दैनंदिन जीवनात जी काही आपण डाळ करू ती तूर डाळीच्या स्वरूपात किंवा चना डाळीच्या स्वरूपात खाऊ शकतो किंवा चना डाळीपासून बनवलेले इतर पदार्थ देखील आपण आपल्या आहारात घेऊ शकतो. राजमा किंवा हिरवे मूग हे जर आपल्या आहारामध्ये शिजवून नियमितपणे भाजीच्या स्वरूपात खाल्ले तरी देखील आपले कॅल्शियमची पूर्तता होत असते.
काळे चणे, हिरवे मूग किंवा राजमा यांच्या वेगवेगळ्या उसळी आपण करू शकतो, ज्या आपण नुसत्या नाश्ता म्हणून देखील खाऊ शकतो किंवा जेवताना देखील याचा समावेश करू शकतो. नॉनव्हेजमध्ये बघाल तर फिश म्हणजे मासे, यामध्ये कॅल्शियम हे भरपूर प्रमाणात असते. जे कोणी नॉनव्हेज खात असतील अशांनी आठवड्यातून एकदा फिशचा समावेश आपल्या आहारामध्ये करावा. अशा प्रकारे विविध पदार्थांमधून आपल्याला कॅल्शियम हे मिळत असते. या 27 पदार्थांपैकी बरेचसे पदार्थ आपण नियमितपणे आहारात नक्कीच घेऊ शकतो, त्यामुळे आपल्या शरीरात कॅल्शियमची कमतरता ही होणारच नाही. काही वेळेला आपण कॅल्शियम हे शरीरात घेत असतो, परंतु त्याचे ॲब्सॉर्प्शन हे चांगल्या प्रकारे शरीरात होत नाही आणि तरी देखील आपल्याला कॅल्शियमची डेफिशियन्सी झालेली आढळते. अशा कोणत्या बाबी आहे की ज्यामुळे कॅल्शियमची जी काही ॲब्सॉर्प्शन आहे हे योग्यरित्या होत नाही? यामध्ये सर्वप्रथम आहे की हार्मोनल चेंजेस. जनरली स्त्रियांमध्ये 40 नंतर हार्मोनल चेंजेस हे होत असतात. अशावेळी तिच्या शरीरात कॅल्शियमचं ॲब्सॉर्प्शन हे चांगल्या प्रकारे होत नाही. त्यामुळे कॅल्शियम हे चांगल्या प्रकारे ॲब्सॉर्ब व्हावे यासाठी नियमितपणे आहार, व्यायाम जर आपण केला तर आपल्या शरीरातील हार्मोनल इम्बॅलन्स होणार नाही आणि परिणामी कॅल्शियम, आयर्न यांचे देखील ॲब्सॉर्प्शन चांगल्या प्रकारे होईल. तसेच आपल्या आहारामध्ये विरुद्ध आहाराचा जर आपण जास्त प्रमाणात समावेश केला तरी देखील आपले अन्नपचन हे योग्यरित्या होत नाही आणि ज्या वेळेला अन्नपचन हे योग्यरित्या होत नाही त्यावेळेला असे आयर्न, कॅल्शियम, फॉस्फरस यांचे ॲब्सॉर्प्शन देखील चांगल्या प्रकारे होत नसते. त्यामुळे आपले पचन हे चांगल्या प्रकारे व्हावे याकडे नक्कीच लक्ष द्यावे. त्यानंतर आहे की अति गोड, अति प्रमाणात chocolates, ice cream, cake, cold drink, bakery products यांचा समावेश जर आपल्या आहारात होत असेल तरी देखील कॅल्शियमचे ॲब्सॉर्प्शन हे चांगल्या प्रकारे होत नाही. अति खारट पदार्थ देखील जर आपण जास्त प्रमाणात सेवन करत असू तरी देखील कॅल्शियम, आयर्न यांचे ॲब्सॉर्प्शन शरीरात होत नाही. मग बरेच जण व्यक्ती कंप्लेंट करतात की आमचा आहार चांगला आहे, आम्ही फळे खातो, सगळं खातो, पण आपल्याला कॅल्शियमची कमी जाणवते किंवा आयर्नची कमतरताही जाणवत असते. अशा व्यक्तींनी आपला आहार, दिनचर्या, झोप याकडे योग्यरित्या लक्ष द्यावे. शिवाय आपला जो आहार आहे हा घरचा सात्विक असाच आहार ठेवावा. बाहेरचे अन्नपदार्थ जास्त प्रमाणात घेतले तर आपली पचनशक्ती ही बिघडतेच आणि त्यामुळे आपल्याला जे काही मायक्रोन्यूट्रियंट्स हवे असतात त्यांचे ॲब्सॉर्प्शन हे चांगल्या प्रकारे होत नाही आणि शरीरामध्ये त्याच्या डिफिशियन्सीचे लक्षणं आपल्याला दिसतात. तर अशा प्रकारे विविध पदार्थांमधून कॅल्शियमची पूर्तता ही होत असते. त्यामुळे आपण या पदार्थांचा समावेश आपल्या आहारात नक्कीच करावा.
आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये लिहून नक्की पाठवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आपले काही प्रश्न असतील ते देखील आपण कमेंटमध्ये लिहून पाठवू शकता. धन्यवाद.